नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक झुंजार कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे झुंजारची आगेकूच. या कथेचा पुढील भाग चौथा. सूर्योदयाच्या वेळी त्या दोन्ही मोटारी पाटलांच्या बंगल्याजवळ पोहोचल्या. त्या सकाळच्या प्रहरी तो भव्य आणि आरामशीर बंगला अगदी शांत आणि शोभिवंत दिसत होता. नोकरांपैकी कोणी उठलं नव्हतं आणि त्यात आश्चर्य नव्हतं. पण ते तिघे मोटारीतून खाली उतरण्यापूर्वी पुढचं दार उघडलं गेलं आणि किशोरी धावत पायऱ्या उतरून खाली आली. सुनेत्रा, तू खरंच त्यांना आणलंस? ती घोगऱ्या स्वरातच म्हणाली. तिनं मुळीच झोप घेतली नव्हती. ती थकलेली आणि चिंताग्रस्त होती. तिचा सुंदर चेहरा फिकट आणि उतरलेला होता. सुनेत्रानं ओळख करून देताच तिनं झुंजारचा हात पकडला आणि विजयकडे किंचित हसून म्हणाली, अद्याप काही घडलेलं नाही. जणू काही न विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तिनं दिलं. वेळ कसा काळासारखा भासतोय. कोणी अद्यापही उठलं नाही, पण तुम्ही आत चला. झुंजारराव, तुमचे आभार कसे मानावे ते समजत नाही. बाईसाहेब, आभार मानण्यासारखं मी काही करेपर्यंत थांबा, झुंजार मध्येच म्हणाला. मला तुमच्या उपयोगी पडता येईल अशी मला आशा वाटते. ओळख झाल्यानंतर किशोरीला समाधान वाटलं होतं. सुनेत्रा निघून गेल्यानंतर ज्याला कायद्याची मुळीच पर्वा नाही व ज्याने विचित्र व संशयास्पद साहसात भाग घेतलाय अशा माणसांना बोलवण्यात आपली चूक तर झाली नाही ना, अशी शंका तिच्या मनात सारखी भेडसावत होती. आणि सुनेत्रा कोणातरी भयंकर दिसणाऱ्या माणसांना घेऊन येईल आणि त्याची बायकोही तोंड रंगवणारी त्राटिका असेल असं चित्र तिच्या समोर दिसत होतं. पण झुंजार आणि त्याची बायको दिसायला चांगली आणि सभ्य दिसत होती. शिवाय प्रथम दर्शनीच झुंजारच्या अलौकिक व्यक्तिमत्वाचा तिच्यावर प्रभाव पडला होता. दिवाणखान्यात गेल्यानंतर ती म्हणाली, तुम्ही बसा, मी कॉफी घेऊन येते. नाही नाही, तुम्ही आता तुमच्या खोलीत जाऊन स्वस्थ विश्रांती घेतली पाहिजे, झुंजार हुकमी स्वरात म्हणाला. सुनेत्राबाई, तुम्ही विश्रांती घ्या. बदमाशांनी सकाळी सूचना मिळतील असं म्हटलं आहे. याचा अर्थ दुपारपर्यंत कधीही त्यांच्या सूचना मिळतील आणि त्या आपल्या हाती पडेपर्यंत आपण काहीच करू शकणार नाही. नुसती चिंता करण्यात काय अर्थ नाही. एक गोष्ट निश्चित आहे की या मध्यंतरीच्या काळात तुमचा प्रशांत अगदी सुरक्षित असेल. ईश्वर करो आणि तुमचं म्हणणं खरं ठरो, किशोरी म्हणाली. त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, सुनेत्रा लागलीच म्हणाली. मी गेल्या रात्री तुला तेच सांगितलं. तू विश्रांती घ्यावीस हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
मी झुंजाररावांना आणि विजयाताईंना त्यांची खोली दाखवते. कदाचित त्यांना इथेच दोन तीन दिवस राहावं लागेल. मी त्यांची खोली तयार करून ठेवली आहे. झुंजारराव, तुम्ही इथे राहाल ना? तिनं विनवणीच्या स्वरात विचारलं. तुम्हाला इथे दोन तीन दिवस राहावं लागेल ही कल्पना मला भयंकर वाटते. का ते तुमच्या लक्षात आलं असेलच, पण आपली तयारी हवी. होय, तुम्ही तशी मनाची तयारी ठेवायला हवी, झुंजार म्हणाला. अशा सैतानांबरोबर वाटाघाटी करणं हे दीर्घ आणि त्रासदायक काम असतं. तुम्हाला घाबरवण्याची माझी इच्छा नाही, पण अशा प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत कित्येक दिवस निघून जातात असा अनुभव आहे. म्हणूनच मी इथे आलो आहे. तुमचा प्रशांत शक्यतो चोवीस तासाच्या आत परत यावा यासाठी मी शक्य ते करीन. होय किशोरी, ते तसं करू शकतील, सुनेत्रा उत्साहाने म्हणाली. दुसऱ्या कोणाच्या स्वप्नात येणार नाहीत अशा गोष्टी झुंजारराव करतात. झुंजारचं बोलणं ऐकून किशोरीला धीर आला होता. तिनं पाहुण्यांना वरच्या मजल्यावर नेऊन त्यांची खोली दाखवली. झुंजारनं आपली आणि विजयाची बॅग खाली ठेवत त्या जागेवरून नजर फिरवली. ती सुसज्ज खोली पाहून त्यांचं समाधान झालं. त्यांना तेथे सोडून किशोरी व सुनेत्रा लागलीच आपल्या खोल्यांकडे निघून गेल्या. त्या दोघांनी आपलं स्नान उरकलं, त्यामुळे त्यांना अधिक उत्साह वाटला. नंतर ती तळमजल्यावर जाऊन आरामानं दिवाणखान्यात बसली. त्यावेळी विजयाने मोटारीत तिचे आणि सुनेत्राचे जे संभाषण झाले होते ते झुंजारच्या कानावर घातले. जेव्हा त्या कॅप्टन सुखासनेचा विषय निघाला तेव्हा ती घुटमळली. विजय शेवटी म्हणाली, मला वाटतं तिला त्या माणसाबद्दल खात्री नसावी. तो सैन्यात होता आणि इथून जवळ असलेल्या एका घरात राहतो, झुंजार विचार करत म्हणाला. तो अविवाहित आहे, त्याला स्वतःचं काही उत्पन्न नसावं, नाहीतर त्यानं ही नोकरी पत्करली नसती. मला या सैन्यात काम करणाऱ्यांचा थोडासा अनुभव आहे. तो बेटा आपल्याला काही त्रास देणार नाही अशी मला आशा वाटते. लवकरच त्या बंगल्यातील नोकर जागे होऊ लागले. सर्वत्र हालचाल दिसू लागली. मुख्य नोकरानं मुरलीने दोन अनोळखी व्यक्ती दिवाणखान्यात बसलेल्या पाहिल्या तेव्हा त्याला आश्चर्य वाटलं. पण झुंजारच्या दोन चार वाक्यांनी त्याचं समाधान झालं आणि थोड्याच वेळात एक मोलकरीण त्यांच्यासाठी गरम खाद्यपेय घेऊन आली. जरी त्या बंगल्यातील व्यवहार सुरळीतपणे चालले होते तरी तिथल्या वातावरणातील तीव्रता झुंजार आणि विजय या दोघांनाही जाणवत होती. त्यांनी न्याहारी संपवली त्यावेळी झुंजारनं बंगल्याकडे येणाऱ्या एका उंच आणि ऐटबाज माणसाला खिडकीतून पाहिलं. त्या माणसाचं वय सुमारे पंचेचाळीस वर्षाचं होतं आणि त्यानं बारीक मिशा राखल्या होत्या आणि तो लष्करी बाण्याचा असावा असं त्याच्या चालण्यावरून स्पष्ट दिसत होतं. त्याचा पेहराव साधा पण नीटनेटका होता. माझी जर चूक होत नसेल तर हेच आपले मित्र सुखासने असणार, झुंजार म्हणाला. बिजू, मला त्याचा चेहरा फारसा आवडला नाही. हा माणूस स्वतःला जास्त शहाणा समजणारा असावा.
दिवाणखान्यातील अनपेक्षित पाहुणे पाहून सुखासनेंना आश्चर्य वाटलं. जे काय घडेल त्याला तोंड देण्यासाठी आपण त्या जागी हजर असणं बरं या विचारानं ते नेहमीपेक्षा लवकर बंगल्यात आले होते. झुंजार आणि विजयकडे त्यांनी कुतूहलाने पाहिलं. आपण कुणाला बोलवलंय असं किशोरीबाईंनी मला रात्री सांगितलं नव्हतं. तुम्ही पोलिसांपैकी नसाल अशी मला आशा आहे. मी त्यांना स्पष्ट बजावलं होतं, पण नाही, तुम्ही पोलिसांपैकी नाही. मला भीती वाटते की तुम्ही भलत्याच वेळी आलात. कॅप्टन सुखासने, मी खुलासा करणं बरं आहे, झुंजार उभा राहत म्हणाला. तुम्ही सुखासनेच असणार. माझं नाव झुंजार आणि माझी बायको विजया. आम्हाला बोलवण्याची कल्पना सुनेत्राबाईंची आहे. या ठिकाणी अत्यंत निंद्य प्रकार घडला आहे आणि किशोरीबाईंना तशाच तज्ज्ञाच्या मदतीची आवश्यकता आहे. मला वाटतं मी त्यांना काहीतरी मदत करू शकेन. सुखासने चिंताग्रस्त झाले, पण बाईसाहेबांना अगदी स्पष्ट बजावलं होतं. तुम्ही खाजगी डिटेक्टिव्ह तर नाही ना? तसं असेल तर ते पोलिसांना बोलवण्या इतकेच वाईट आहे. पण तुमचं नाव काय म्हणालात? झुंजार. म्हणजे तुम्ही? एकाएकी तोंडावर अदृश्य चापकाचा फटका बसावा त्याप्रमाणे सुखासने मागे सरकले. ते दचकले होते आणि त्यांना संशय आला होता. झुंजार? अरे देवा, किशोरीबाईंना वेड तर लागलं नाही ना? शेवटचे शब्द स्वतःशीच पुटपुटत सुखासने त्या खोलीतून बाहेर पडले. एकेका वेळी जिन्याच्या दोन तीन पायऱ्या चढत ते वरच्या मजल्यावर गेले आणि त्यांनी किशोरीच्या खोलीचं दार वाजवलं. तिच्या परवानगीची वाट न पाहता ते आत गेले. किशोरी व्यवस्थित कपडे करून आपल्या पलंगाच्या काठावर बसली होती. किशोरीबाई, तुम्हाला वेड लागलं का? सुखासनेंनी रागावून विचारलं. तळमजल्यावर तो झुंजार आणि त्याची बायको बसली आहे. ते म्हणतात की तुम्ही त्यांना बोलवलंय. सुखासने, त्यात काय झालं? किशोरींनी विचारलं. अहो झालं काय? त्या जोडीला या बंगल्यात आणलं हा कमालीचा मूर्खपणा आहे. ती कोण आहे ते आणि काय करतात ते माहिती आहे ना तुम्हाला? मला सुनेत्रानं सांगितलंय. सुनेत्रानं तुम्हाला काय सांगितलं याची मला पर्वा नाही, संतापानं सुखासने म्हणाले. तिला त्या झुंजारची काय माहिती असणार? ती एक तर मूर्ख असेल किंवा कोणीतरी तिला झुंजारबद्दलची चुकीची माहिती दिली असेल. तुम्ही इतके जोरात ओरडला नाही तर बरं होईल, किशोरी म्हणाली. माझं डोकं दुखतंय. कॅप्टन साहेब, तुम्हाला स्वतःचे विस्मरण झालेले दिसते. मला अशा प्रकारे प्रश्न विचारण्याचा किंवा माझ्या खोलीत अशा रागाने घुसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. सुखासनेंचा पारा खाली उतरला. ते म्हणाले, मला क्षमा करा, पण तुम्हाला योग्य सल्ला देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. बाईसाहेब, हा झुंजार एक कुप्रसिद्ध साहसी उठावगीर आहे, तुम्हाला लक्षात येत नाही का? त्याची बायको पण तशीच आहे. बेकायदेशीर कृत्य करण्यात त्यांचा हातखंडा आहे. किशोरीची मुद्रा संचित बनली. तुमची काहीतरी चूक होत असावी असं मला वाटतंय. झुंजारराव मला मदत करू शकतील अशी सुनेत्रांनी मला हमी दिली आहे. तिच्या ओळखीच्या कोणाची तरी या झुंजाररावांनी संकटातून मुक्तता केली आहे. तुम्ही त्याच्या विरुद्ध इतके का आहात ते मला समजत नाही.
तो साहसी आणि शूर आहे मी नाकारत नाही, सुखासने म्हणाले, पण त्याला नीतीची किंवा कायद्याची चाड नाही. जर त्याने प्रशांतला परत आणले तर तो आपल्याकडे भरपूर पैशाची मागणी करेल आणि त्यांनी तशी मागणी केली तर बिघडलं कुठे? दारातून आवाज आला. पण तुमची ती चूक होते. झुंजारराव अशा प्रकारचे नाहीत. सुखासने मागे वळले. सुनेत्रा आत आली होती. तिनं यावेळी आकर्षक पेहराव केला होता आणि तिची चर्या निश्चयी दिसत होती. मी मोठ्याने ओरडणे ऐकले आणि काय चालले ते मला समजेना. कॅप्टन सुखासने, तुम्ही विरोध करणार अशी मला भीती वाटत होती. झुंजाररावांनी पैशाची मागणी केली तर त्यात बिघडलं काय? शक्य त्या त्वरेने प्रशांतला परत आणणे ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते काम करण्यास कोणापेक्षाही झुंजारराव अधिक लायक आहेत. मी या तुमच्या बोलण्याशी सहमत नाही, सुखासने रागाने म्हणाले. तर तुम्ही काय सुचवताय दुसरं? पोलिसांना किंवा खाजगी डिटेक्टिव्हना बोलवायचं नाही असं गेल्या रात्री आपलं ठरलं तर मग असली धोकेबाज कामगिरी स्वीकारणाऱ्या झुंजारशिवाय दुसरा कोण आहे? त्यांच्याबद्दल जे भयंकर बोललं जातं त्यावर माझा विश्वास नाही. ते एक सभ्य गृहस्थ आहेत आणि सुखासने विजयताई स्वभावाने फार चांगले आहेत, किशोरी म्हणाले. हट्टी सुखासने आवंढा गिळून म्हणाले, तुम्ही जर तसं ठरवलंय तर माझं ठीक आहे. मी त्यांच्याशी चांगल्या प्रकारे वागण्याचा प्रयत्न करीन, पण त्यानं जर तुम्हाला दगा दिला तर यात मला आश्चर्य वाटणार नाही. त्यानंतर त्यांचं बोलणं थांबलं. सुनेत्रानं सुखासनेंना गप्प बसवलं त्याबद्दल किशोरीला आनंद झाला होता. इकडे तळमजल्यावर झुंजार आणि विजया यांनी कामाची विभागणी केली होती. विजया घरातील राधा, हिरू आणि इतर मोलकरणी यांच्याबरोबर बोलत होती, तर झुंजारनं बंगल्याबाहेर मुरलीबरोबर बोलणं केल्यानंतर तो सुभान्याबरोबर बोलत होता आणि त्यानं बागेत माळ्यांची भेट घेतली होती. तिथल्या सर्व नोकरांना प्रशांतबद्दल चिंता वाटत होती, पण ते प्रामाणिक असल्यामुळे बाहेरच्या कोणाही माणसाला त्या प्रकारासंबंधी काही समजले नव्हते. पहिली शंका दूर झाल्यानंतर ते सर्व नोकर झुंजार विजयबरोबर मनमोकळेपणे बोलत होते आणि त्या घरातील कोणाही माणसाचा त्या कारस्थानात भाग नव्हता अशी त्यांची खात्री पटली होती. बिजू, या घरातील कोणीतरी फितूर झाला असावा असं जे मला वाटत होतं ते काही बरोबर नव्हतं, त्या दोघांची दिवाणखान्यात पुन्हा भेट झाल्यानंतर झुंजार म्हणाला. मलाही तसंच वाटतंय. बदमाशांची या बंगल्यावर कित्येक दिवस नव्हे तर कित्येक आठवडे नजर असावी. कदाचित कॅप्टन सुखासने आणि किशोरी गेल्या रात्री नाटकाला जाणार होती हे गावातील कोणातरी समजले असेल म्हणून त्यांनी बदमाशांनी ही वेळ साधली. ते शक्य आहे, पण आतापर्यंत आपली काहीच प्रगती झालेली नाही. तशी आपली अपेक्षाही नव्हती. बदमाशांकडून पुन्हा काही समजेपर्यंत आपल्याला थांबायला हवे. पण ते काय करतील असं तुम्हाला वाटतं? फोन करतील का? झुंजारचे तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हते. तो बंगल्याकडे येणाऱ्या पोस्टमनकडे खिडकीतून पाहत होता.
एका मिनिटानंतर पोस्टमननं मुरलीच्या हातात काही पत्र दिली. मित्रा, जरा थांब, झुंजार पुढे येऊन म्हणाला. त्यानं मुरलीच्या हातातील पत्र घेतली आणि त्यावरून भराभरा नजर फिरवली. दोन पत्रावरील पत्ते टाईप केलेले होते, पण त्यातील एक पाहता त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. महानीच! गेल्या रात्री आपण काय करणार हे त्यांना बरोबर माहीत होतं. त्या मुलाला पळवण्यापूर्वी त्यांनी हे पत्र पोस्टात टाकलंय. त्यांना स्वतःबद्दल पूर्ण खात्री वाटते. मुरली, तुझ्या बाईसाहेब आता खाली आल्या आहेत का? होय साहेब, आता त्या खालच्या किचनमध्ये ब्रेकफास्ट करत असतील. झुंजार तिथे गेला आणि त्याला टेबलाजवळ बसलेले सुखासने, सुनेत्रा आणि किशोरी दिसले. सुनेत्राच्या आग्रहामुळे किशोरी ब्रेकफास्टसाठी खाली आली होती, पण तिला काही खावत नव्हते. किशोरीबाई, आत्ताच हे पत्र पोस्टाने आलंय, झुंजार गंभीर स्वरात म्हणाला. तुम्ही हे ताबडतोब उघडावे असं मी तुम्हाला सुचवतो. किशोरीने दचकून त्याच्याकडे पाहिलं. तुम्हाला वाटते की ते त्यांचेच? नुसतं वाटत नाही, तर ते मला माहिती आहे, झुंजार म्हणाला. तुम्हाला पहिले पत्र सापडले त्याच टाईप रायटरवर हे तयार करण्यात आले. पण टाईप केलेल्या मजकुरावरून तुम्ही कसं काय ओळखलं ते? सुखासनेने विचारलं. टाईप केलेलेही हस्ताक्षराप्रमाणे ओळखता येते. किशोरीबाई, तुम्ही उघडता आहे की मी उघडू? किशोरीने लागलेच ते त्याच्या हातातून घेतले आणि उघडले. ती कापऱ्या स्वरात म्हणाली, हे त्यांचेच आहे. हे वाचण्याची मला हिंमत नाही होत. मी वाचते, सुनेत्रा म्हणाली. पण तसं नको झुंजारराव, तुम्हीच मोठ्याने वाचा. किशोरी, घाबरू नकोस, आपण या पत्राची वाट बघत होतो. झुंजार तिथल्या एका खुर्चीवर बसला आणि ते पत्र मोठ्याने वाचण्यास सुरुवात केली. तुमचा मुलगा अगदी सुरक्षित आहे. तुम्ही जर या पत्रातील सूचनांप्रमाणे वागाल तर उद्या मध्यरात्रीपूर्वी तुम्हाला तो परत मिळेल. तुम्ही पाच लाख रुपये जमा करा. सर्व दहाच्या नोटा असल्या पाहिजेत. तुम्ही त्या नोटा एका बॅगेत भरा आणि उद्या म्हणजे बुधवारी तुम्ही तुमच्या माणसाला त्या बॅगेसह रात्री बरोबर दहा वाजता कान्हेरी लेण्याच्या वाटेवर एक आग लागून बहुतेक जळलेले पडीक घर आहे तिथे पाठवावे. त्या घराच्या आजूबाजूला कित्येक मैलापर्यंत एकही झाड नाही. तो प्रदेश ओसाड आहे. माझ्या कोणातरी माणसाची सर्व दिवसभर तुमच्यावर नजर राहील आणि जर तुम्ही लबाडी करण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांना समजेल. जर तुम्ही पोलिसांची मदत घेतली किंवा सूचनेप्रमाणे कोणतीही गोष्ट वगळली तर तुमचा मुलगा तुम्हाला परत मिळणार नाही. तुमच्या माणसानं मोटारीनं तिथं गेलं पाहिजे आणि तो एकटाच असला पाहिजे. तो बरोबर तिथे दहा वाजता पोचला पाहिजे. त्यावेळी माझ्याबरोबर मुलगा नसेल, पण त्या माणसाची खात्री पटवण्यासाठी मी मुलाचे कपडे त्याला दाखवेन. मला पाच लाख रुपये मिळाल्यानंतर मध्यरात्रीपूर्वी तुमच्या मुलाला सुखरूपपणे तुमच्या हवाली करण्यात येईल. तुमच्या माणसाला ही सर्व माहिती तुम्ही दिली पाहिजेत. जर तुम्ही मला पकडण्यासाठी पोलिसांकडे किंवा इतर कोणाकडे गेला तर ते मला समजेलच आणि तुमच्या माणसाचा प्रवास निष्फळ ठरेल. हा तुमच्या मुलाच्या प्राणाचा प्रश्न आहे, एवढं लक्षात ठेवा.
इतकेच? हादरलेल्या सुखासनेने घोगऱ्या स्वरात विचारलं. होय, पण ते पुरेसं आहे, झुंजार त्या पत्राची घडी करून ती खिशात घालत म्हणाला. किशोरीबाई, तुमच्या मुलाबद्दल देण्यात आलेली धमकी अगदी स्पष्ट आहे. किशोरी उभी राहिली. मला आता पैशाची व्यवस्था केली पाहिजे. मला मुंबईला गेलं पाहिजे त्यासाठी. पाच लाख रुपये, सुखासने उभे राहत म्हणाली. हा अत्याचार आहे किशोरीबाई. एवढे पैसे देऊन तो प्रशांतला परत करेल याची काय हमी? किशोरी आणि सुनेत्रा या दोघी झुंजारकडे वळल्या. सुखासने संतापले होते तर झुंजार शांत होता. तसल्या बदमाशांकडून आणखीन तुम्ही कोणती अपेक्षा करणार आहात? तो म्हणाला. ते स्वतःच्या संरक्षणाची बरोबर व्यवस्था करतील, तेव्हा त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. पण किशोरीबाई, पाच लाख रुपये तुम्ही जमवू शकाल काय? हो, जमवू शकेन. ही रक्कम फार मोठी आहे, सुखासने म्हणाले. एका गोष्टीबद्दल खात्री बाळगा, जर आपण त्यांच्या सूचनेपेक्षा काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तर मुळीच उपयोग होणार नाही. कोणी त्या जळक्या घरात राहणार नाही. जर आपण त्यांच्या सूचनांप्रमाणे वागलो तर निदान त्यांच्यातील एका माणसाची आणि आपली भेट होऊ शकेल. तुम्ही हे सर्व माझ्यावर सोपवा. झुंजारनं लागलीच त्या भागाचा नकाशा मागवला. त्या बदमाशांनी वर्णिलेले ठिकाण त्या बंगल्यापासून वीस मैलावर होते. सुखासने, तुम्ही आता वेळ घालवू नका. तुम्ही मुंबईस ताबडतोब जा. मी माझ्या मुंबईतील बँकेच्या मॅनेजरला पत्र लिहिते. माझ्या खात्यात एवढी काही रोख नसणार, पण त्यांच्याकडे माझे कर्ज रोखे आहेत. शिवाय तुम्ही माझे दागिने बरोबर घेऊन जा. काही झालं तरी पाच लाख रुपये बरोबर घेतल्याशिवाय येऊ नका. बाईसाहेब, तुम्ही बदमाशांची ही मागणी मान्य करू नका, सुखासने म्हणाले. मी माझं मत बदललंय. आपण ताबडतोब पोलिसांना बोलवलं पाहिजे, कारण पाच लाख रुपये देऊनही ते बदमाश प्रशांतला परत करतील याची खात्री नाही. त्यांचा लोभ जागृत होईल आणि ते तुम्हाला पिळून काढण्यास तयार राहतील. पण किशोरीनं एकदा झुंजारकडे पाहिलं आणि ती म्हणाली, माझा विचार कायम आहे. तुम्ही ताबडतोब जाता की नाही तेवढं सांगा. त्यानंतर सुखासनेंनी पुष्कळ विरोध केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. किशोरीनं ते पत्र आणि दागिने त्यांच्या स्वाधीन केले आणि अर्ध्या तासातच सुखासने मुंबईला निघून गेले. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सुखासने एक जड बॅग घेऊन परत आले. ते अतिशय खिन्न आणि थकलेले दिसत होते, पण त्यांनी बदमाशांना हवी असलेली रक्कम आणली होती. झुंजारराव, आता पुढचं सर्व तुमच्यावर अवलंबून आहे, किशोरी म्हणाली. पण झुंजारनं उत्तर दिलं नाही. त्या रात्री नऊ वाजता झुंजारनं प्रवासाची तयारी केली. त्या वेळेपावेतो किशोरीनं थोडी झोप घेतली होती आणि ती शांत झाली होती. किशोरीबाई, तुम्ही चिंता करू नका, तो म्हणाला. यातून काहीतरी मार्ग काढीन. मी साडेदहा अकराच्या दरम्यान परत येईन. तुम्ही मलाही घेऊन जा, विजया म्हणाली. नाही, आपल्याला तो धोका पत्करता येणार नाही. पैसे आणणारा माणूस एकटाच असला पाहिजे अशी त्यांनी सूचना दिलेली आहे. प्रशांतचे प्राण धोक्यात आहेत तेव्हा आपण आपल्याकडून कोणतीही चूक होऊ देता कामा नये.
त्यानंतर काही मिनिटातच झुंजारनं तिथून प्रयाण करण्यापूर्वी विजयनं त्याला एकट्याला गाठलं आणि ते त्याचा हात धरून म्हणाले, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मी इथं राहीन, पण नेताजीचं काय? तुम्ही त्याला काही काम दिलं नाही. तुम्ही त्याला काही सूचना दिल्या होत्या का? होय, मी त्याला त्याच्या स्कूटरवरून येथे यायला सांगितलं होतं आणि तो जवळपासच्या झाडीत दबा धरून बसलेला असेल. तो तेथे तयारीत असणार, पण मी त्याचा उपयोग करू शकणार नाही. तसं करणं धोक्याचं आहे. मला एकट्यालाच या कामगिरीवर गेलं पाहिजे. त्यानं तिचा निरोप घेतला, पण किशोरीनं त्याला काही मिनिटं अडवलं. तिचा त्याच्यावर पूर्ण विश्वास होता, पण आपल्यामुळे तो संकटात सापडेल अशी तिला भीती वाटत होती. म्हणून तिनं त्याला अतिशय सांभाळून राहा असं सांगितलं. झुंजारनं तिचं समाधान केलं आणि तो आपल्या गाडीतून निघाला. पण त्याला माहीत नव्हतं आणि त्या घरातील इतर कोणालाही माहीत नव्हतं की दोनच मिनिटांपूर्वी विजया त्याच्या मोटारीच्या पाठीमागल्या डिकीमधील जागेत दबा धरून बसली होती.